तर ही बघा बेसन आपलं साध्या आणि सोप्या गावरान पद्धतीनं तयार झालंय. थोडंच केलंय पण खायला आता कसं लागतंय विचारू आपण तुमच्या दाजींला,
शिवण्या मागे सर बरं थोडं.
मागं सरक.
शिवण्याला, अपूर्वाला, पिलूला सगळ्यांना विचारू.
अगं शिवान्या थांब,
पापड हाय, बेत हाय, सकाळचं मेदग हाय,
शिवान्या थांब ग बाई.
ह्याचं मेदग मुगाचं भात पण हाय शिल्लक, भाकरी केलेत आता.
बस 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 बस, एवढं नाही घ्यायचं.
तर तुमचं दाजी सांगतेल आता खाऊन कस काय झालं बेसन.
आपल्याला तर काय हे, पहिल्यापासून कसं आहे आवडलं नाही, पण आज तुमच्या पूनमताईने बनवलंय आणि मला असं पातळ आवडतं बरं का, खातो मी.
बस ग मम्मी,
आता बघू त्याची टेस्ट.
तुमच्या दाजींला आवडत नाही म्हणून मी करत नाही सारखी बेसन. आता तुमचं दाजींला काय म्हण आवडना, आता काय म्हण नाही खावं सांगा बरं तुम्हीच. बाजरीची भाकर आणि बेसन तर एकच नंबर लागतं खायला.
भाकर द्या.
तर सांगा बरं सगळ्यांनी एक एक जणांनी कसं काय झालंय बेसन.
बस पप्पा बस. मम्मी तू पण
आता मी पण बऱ्याच दिवसातनी केलंय, तशी तुम्हाला रेसिपी पण दाखवीन मी. रेसिपी काय टाकली नाही.
ए भारी आहे,
ह्याच्यात घे भाकरी.
काय भारी ते शिवण्या.
हा
लय भारी.
चला तर मित्रांनो, मी टेस्ट करून पाहतो आणि सांगतो तुम्हाला कसं काय झालं आहे बे बेसन. चांगलं झालं, एकच नंबर झालं आहे बरं का. आता इथून पुढं मी मेथगं खाणार, बेसन खाणार, बेसन खाणार, नक्कीच खाणार.
मेदग नाही बेसन. शिवन्या कसं लागतंय का चांगलं?
हम्म. हम्म. एकच नंबर.
वा वा वा,
क्या स्वाद है, मस्त मस्त.
लय भारी झकास लागतंय, लय भारी लागतंय झकास.
झकास लागतंय.
हम्म
पुरी म्हणते झकास लागतंय, लय भारी झालंय बेसन. थोडंच केलं तर मी बेसन, हो का राहिलं नाही शिल्लक, सगळं उडालं.
सगळं.
म्हणलं खाताय का नाही कोण, त्याच्यामुळं थोडंच केलत.
लय लय मम्मी,
नाही पण भारी झालं.
हा
लय म्हणता म्हणता थोडंच झालं.
थोडंच केलं होतं मी तरी बरं झालतं, पण राहिलं नाही शिल्लक.
हम्म
तर चला सगळ्यांनी जेवायला.
मित्रांनो जेवण करा या. तुम्ही काय काय बनवलं सांगा कमेंट करून. आम्ही केलं बेसन, बाजरी भाकर, सकाळचं मी हे बी होतं मुगाचं मेथगं, पापड होतं.
मामांनो मावशांनो जेवायला या.
मामांना माशांना जेवायला या.
मुगाचं मेदग बी एकच नंबर लागतं.
काकांना काकींना काकींना बोलव ना.
काकांना काकींना पण बोलव ना.
काकांना काकींना जेवायला या. काकींना
टोम्याला भाकर द्या.
टोम्या दे.
चला, अजून तुमच्या पूनमताईने चालू नाही केलं तर तुमची पूनमताई बी आता जेवणार आहे. तर सगळ्यांनी भावांनी बहिणींनी जेवायला या आणि संध्याकाळी दहा वाजेपर्यंत वाट बघा, दहा वाजता लाईव्हला येणार आहे. तर ज्या भावांची बहिणींची इच्छा आहे बोलायची त्यांनी होय व हा तुमच्या दाजीला आणि पूनमताईला बोलायची इच्छा आहे त्या भावांनी बहिणींनी लाईव्हला या आणि सगळ्यांनी जेवायला पण या.
लाईव्हला या.
बेसन भाकरी पापड. तर चला सगळ्यांनी आपापली
काळजी घ्या.
काळजी घ्या. Bye bye.
काळजी घ्या.
Bye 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 bye.
Bye bye, tata, good night.